नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण Comman words कुठले आहेत हे पाहणार आहोत. या अगोदर आपण इंग्रजी वाचनामध्ये पाच स्वरांचं वाचन शिकलो आहोत. ते व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये आपण इंग्रजी वाचन करता वाचन करत असताना काही शब्द हे त्या वाचनामध्ये वारंवार येतात आणि ते त्याचं वाचन आपल्याला करावं लागते, पण ते शब्द जे आपण आवाज शिकलो, स्वरांचे आवाज शिकलो, त्या आवाजात हे शब्द बसत नाहीत, म्हणजे त्यानुसार आपण याचं वाचन करू शकत नाही. तर हे शब्द आपल्याला हे व्यक्त पाठच करावं लागतात किंवा नेहमी नेहमी वाचून ते सराव करून लक्षात ठेवावे लागतात. तर या भागामध्ये आपण या पूर्ण Comman words पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये बघा, पहिले आपण एचा आवाज काय शिकलो होतो? ॲ शिकलो होतो. पण इथे एचं वाचन ॲ न होता इथे एचं वाचन अ असं होते. काय होते? अ होते. म्हणजे कुठलीही वस्तू जेव्हा असते आपली की आपल्याकडे पेन असेल तर आपण म्हणतो अ पेन, है ना? अ बॉल, बॉलला बॉल एक बॉल असेल तर काय म्हणतो? अ बॉल म्हणतो. एक बुक असेल तर अ बुक म्हणू. तर एक वस्तू दाखवण्यासाठी अ अ असं वाचन करतात. ए ला काय म्हणतात? अ म्हणतात. नंतर आहे I. I म्हणजे मी. आपल्या स्वतःसाठी, स्वतःबद्दल जर सांगायचं असेल तेव्हा आपण आय म्हणतो. हा. नंतर ए एस आहे एज. आता असं एरवी आपण वाचन केलं असतं तर एचा आवाज काय झाला असता? ॲ. आणि एस चा आवाज काय झाला असता? स. आपण त्याला एस वाचलं असतं, पण हा कॉमन वर्ड आहे आणि हा ऍज असंच त्याचं वाचन करावं लागते. हे तर हे लक्षात ठेवायचं. नंतर I S काय होते? इज होते. ए एस ॲज आणि I S is. As म्हणजे म्हणून आणि इज म्हणजे आहे. नंतर आहे H A S has. Has म्हणजे आहे. His, his म्हणजे त्याचा. W A S was.
W A S
Was was म्हणजे होता.
होता.
नंतर M E me.
M
M E चं वाचन काय करायचं? मी. H E he. B B. W E we. आता पहा, ही म्हणजे तो. तो जर आपण कधी एखादं वाक्य वाचताना आपण म्हणतो he is a boy असं वाक्य वाचन करतो ना, तेव्हा एच ई काय होतो? ही होतो. आता हा शब्द पहा बरं, आवाजात बसतो का?
नाही. याचा आवाज काय झाला असता? ह. आणि ईचा आवाज काय झाला असता? ए. तर हे झालं असतं. पण इथे काय झालं? याचं वाचन ही झालं. म्हणजे हे कॉमन वर्ड्स आहे, हा आवाजात बसत नाही. नंतर बी पण बी झाला. बी बी म्हणजे असणे. डब्ल्यू ई वी, वी म्हणजे आम्ही. आता we we are students है ना, आम्ही सगळे विद्यार्थी आहोत असं जर म्हणायचं असेल तर आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू त्याला? We are students. त्यावेळेस वी वापरतो है ना. We are playing, आम्ही खेळतो है ना. नंतर डी ओ do, do म्हणजे करणे. नंतर आहे टी ओ टू, टू म्हणजे च्या. डब्ल्यू एच ओ हु म्हणा, W H O who, who म्हणजे कोण. आता डब्ल्यू एच ओ या कॉमन वर्डचा वापर फार वेळा येतो, पण याचा वापर जास्तीत जास्त प्रश्न तयार करण्यासाठी येतो. कशासाठी येतो? प्रश्न.
प्रश्न तयार.
जसं who are you, very good Kartik, who are you.
Who are you?
आणखी हु वरचं वाक्य हु is this है ना, असे वाक्य तयार होतात. हे याचा वापर कशासाठी होतो? प्रश्न निर्मितीसाठी होतो. एम वाय माय, माय म्हणजे माझा.
माझं.
आता काही पण माझी वस्तू दाखवायची असली तर आपण काय म्हणतो? My, my thing, my school, my pen, my book है ना.
My thing. My name. My pen.
अशा वेळी माय शब्द हा नेहमी येणार आहे. आता बी वाय Bye, bye म्हणजे द्वारे.
Bye.
कशाच्या तरी द्वारे आपण कुठलं तरी काम करत असते की बाय म्हणतो है ना. तो बाय वेगळा, बाय बायचा बाय वेगळा आणि हा बाय वेगळा आहे. हा जो तुम्ही असा बाय बाय करता ना तो वेगळा आहे. नंतर पहा डब्ल्यू एच वाय काय झालं? वाय, वाय म्हणजे का.
का?
आता हा जसं हु आपण प्रश्न निर्मितीसाठी वापरणार होतो तसंच हा पण शब्द कशासाठी वापरतात?
प्रश्नासाठी.
प्रश्नासाठीच. आता व्हाय वरून सांगा बरं प्रश्न एखादा.
तू जाणार का?
Why are you crying?
हा, why are you crying. आणखी
Why are you laughing?
why are you laughing, why are you talking, अशा सारख्या प्रश्न निर्मितीसाठी आपण व्हाय वापरतो.
Talking?
आता त्याच्यानंतरचा कॉमन वर्ड आहे नो. नो म्हणजे
नाही.
नाही.
नाही. एस ओ सो, सो म्हणजे
त्यामुळे.
त्या.
त्यामुळे. जी ओ गो, गो म्हणजे जाणे.
जाणे.
आता पहा सो, नो आणि गो सारखे सारखे शब्द आहेत है ना, पण याचा वाचन पहा, आवाजात बसतं का हे वाचन? नाही. आपण जी ओ जर म्हटलं असतं तर आपण त्याला काय म्हटलं असतं? जीचा आवाज ग म्हटलं असता आणि ओचा आवाज अ म्हणलं असतं तर ग झालं असतं. पण इथे काय वाचन करत आहे आपण? गो करत आहे. एस ओ सो म्हणत आहे, एन ओ नो म्हणत आहे. म्हणजे हे आवाजाच्या वाचनामध्ये न बसणारे शब्द आहेत, म्हणूनच त्यांना काय म्हणतात? Common words.
N O W now. Now म्हणजे आत्ता.
आता.
आत्ता काय करायचं आहे त्यासाठी नाव शब्द वापरतात ना. एच ओ डब्ल्यू how, हा एच ओ डब्ल्यू चा पण वापर प्रश्न निर्मितीसाठी केला जातो. हा, हाव म्हणजे किती.
किती.
वाय ओ यू, यू म्हणजे तू किंवा तुम्ही.
तू किंवा तुम्ही.
नंतर A double L all, all म्हणजे सर्व.
सर्व.
ऑल बॉईज, ऑल गर्ल्स, है ना. तेव्हा ऑल शब्द येतो.
All pencil.
All pencil नाही होईल, all students होईल, म्हणजे
All All playing.
All students playing असं होऊ शकते. ऑल प्लेईंग कसं होईल? ऑल म्हणजे सर्वजण, है ना. नंतर काय आहे?
And.
And, and म्हणजे आणि.
आणि.
आता समजा मी म्हणायचं असतं कार्तिक अँड प्राची किंवा कार्तिक अँड रिहान असं म्हणायचं असेल तेव्हा हा शब्द नेहमी येणारा शब्द आहे. आणि आणि म्हणतो ना, बरेच वेळा आपण करत असताना आपल्या वाचनात बरेच वेळा आणि शब्द येतो. दोन वस्तू जर सांगायच्या असल्या तर ही वस्तू आणि ती वस्तू असं म्हणतो. तसं इंग्लिशमध्ये वाचताना he and she, and and शब्द नेहमी येतो. नंतर आहे A N Y any, Any म्हणजे कोणतेही, कोणतेही एक.
any. कोणतेही.
त्यावेळेस सांगायचं असतं की कुठे त्या, त्या ठिकाणी कुठला वर्ड्स वापरला जातो, ॲनी हा वर्ड्स वापरला जातो.
एनी.
नंतर आहे एच ई आर हर, ही हेअर नाही, काय होईल? हर होईल. हर म्हणजे तिचा किंवा तिला, तिला किंवा तिचा, हर. नंतर आहे O U R R, R म्हणजे आमचा.
आमचा.
S H E she, she म्हणजे ती.
ती.
T H E the, the म्हणजे निर्देश.
निर्देश.
आणि शेवटी आहे पहा U S E use, use वापर.
use म्हणजे वापर.
O W N own, own म्हणजे स्वतःचे.
स्वतःचे.
O U T out, out म्हणजे बाहेर.
out.
आणि A R E R, R म्हणजे आहे. आता हे झाले सगळे कॉमन वर्ड्स. आणि हे वर्ड्स कसे आहेत? नेहमी नेहमी वाचनात येणारे आहेत. हे वर्ड्स तुम्हाला आवाजात न बसल्यामुळे हे सगळे वर्ड्स तुम्हाला काय करावं लागतील?
पाठ.
पाठ करावं लागतील. याचं वाचन करायचं, रोज वाचन सराव करायचा आणि ते पाठ करायचे. आता मी वाचून दाखवले तर कोणाला वाचता येईल का हे वर्ड्स? कोणाला वाचता येईल? ये कार्तिक वाच.
ए.
ए म्हणायचं का?
A, अ, I, as, is, has, his, Was, me, he, be, We, do, to, who, my, by, why, why, no, so, go, now, ho, how, you, all,
इथं वाचन काय करायचं? अ. हा. I, as, is, has, his, very good. Was, me, हा, very good. हा, do, to, who, my, हा, why, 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 हा, no, so, go, now, हो नाही, हा, you, all,
and, any, Here, her, Her, are, she, the,
and, good. Here नाही, हर. काय होईल? her. R, हा, the,
use, on, out, are.
Are. Very good. काय सुंदर वाचन केलं अं, कार्तिकने, छान वाचले. आता हे सगळे कॉमन वर्ड्स तुम्ही काय करायचे आहेत? पाठ करायचे.